नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता सातवीचा जो भूगोलाचा पाठ आहे तो राहिलेला आपण आज अभ्यासणार आहोत. तर याच्यामध्ये आपण गेल्या तासाला कमी दाबाचे पट्टे, नंतर जास्त दाबाचे पट्टे, मध्यम दाबाचा पट्टा कसे तयार होतात, त्याला कारण काय, ह्याचा अभ्यास आपण केलेला होता. इथं तुमच्यासमोर आकृती जी आहे या आकृतीमध्ये ही तापमान पट्ट्याची आकृती आहे आणि ही दाब पट्ट्याची आकृती आहे. म्हणजे जेव्हा तापमान म्हणजे तापमान पट्टे आधी निर्माण होतात आणि या तापमान पट्ट्याच्या पार्श्वभूमीवर मग ही हवादाबाचे पट्टे तयार होतात, हे लक्षात ठेवायचे. तर आपल्याला इथं भूपृष्ठावरील दाब पट्टे, तर तुमच्या पाठ्यपुस्तकात जो भाग आहे तो आता आपण अभ्यासूया. समोर आकृती ठेवली म्हणजे आपल्याला अजून ही गोष्ट लक्षात येईल. म्हणजे सूर्यापासून पृथ्वीला मिळणारी उष्णता जी आहे ती असमान आहे. विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे आणि दक्षिण ध्रुवाचे तापमानाचे वितरण असमान असते. जर आपण इथं आकृतीमध्ये पाहिलं तर तुमच्यासमोर आकृती आहे. हा जो विषुववृत्ताचा कमी दाबाचा पट्टा आहे, इथं काय होतं, सूर्यकिरण लंब रूप पडतात आणि जसं जसं तुम्ही उत्तर ध्रुवाकडे जाल इकडं आणि इकडं दक्षिण ध्रुवाकडे जाल तशी तशी ही उष्णता आहे म्हणजे ह्या उष्णतेचे वितरण असमान आहे, इकडं कमी कमी होत जाताना दिसतं आपल्याला. जसं जसं तुम्ही उत्तर ध्रुवाकडे जाल, दक्षिण ध्रुवाकडे जाल, तसं तसं हे तापमान आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. म्हणजे दक्षिण ध्रुवाकडे तापमानाचे वितरण असमान आहे, तसेच उत्तर ध्रुवाकडे सुद्धा हे तापमानाचे वितरण असमान आहे. हे आपण मागच्या वर्षी शिकलेलो आहोत. आणि हे जे तापमान, ह्या ज्या तापमान पट्टे आहेत ह्या तापमान पट्ट्याच्या पार्श्वभूमीवरच मग आपल्याला हे दाबपट्टीची निर्मिती झालेली पाहायला मिळते. आता आपण विषुववृत्ताचा कमी दाबाचा पट्टा मागच्या तासाला सुद्धा आपण अभ्यासलेला आहे की संपूर्ण पृथ्वीचा विचार करता फक्त कर्कवृत्त ते मकरवृत्त या दरम्यान सूर्याची किरणे लंबरूप पडतात, त्यामुळे या भागात तापमान जास्त असते. या प्रदेशातील हवा तापते, प्रसरण पावते, हलकी होऊन आकाशाकडे जाते. ही क्रिया सतत घडत असल्याने या प्रदेशाच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच 0 अंश ते 5 अंश उत्तर दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. तुम्ही जर इथं आकृतीमध्ये पाहिलं इथं आकृतीमध्ये लक्षात येईल. हा जर हा कमी दाबाचा पट्टा आहे, इथं जास्त तापमानामुळे हवा हलकी होते, तापून वरती जाते, प्रसरण पावते. आणि मग म्हणजे इथं बघा 0 अंश हा जो मध्ये एक रेषा आहे याच्या इथं 0 अंश अक्षवृत्त म्हणू आपण, आणि इथं मग वरती 5 अंश आणि या 0 अंशापासून खाली 5 अंश म्हणजे उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे ह्या दरम्यान हा कमी दाबाचा पट्टा आपल्याला तयार झालेला पाहायला मिळतो. आता मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे आता कुठे आहेत हे, इथं दक्षिणेला हा पट्टा आणि उत्तरेला हा पट्टा. इथं विषुववृत्त जे प्रदेशाकडून इकडं जी हवा गेलेली असते हलकी होऊन हवा अधिक उंचावरती काय होतं की उंचावर गेल्यावर ध्रुवीय प्रदेशाकडे ती उत्तर व दक्षिण दिशेकडे वाहू लागते. तर समजा इथली हवा जी आहे या भागातली तापलेली ती वरती जाते, हलकी होते आणि ती मग उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे व्हायला सुरुवात होते. आणि उंचीवरील कमी तापमानामुळं ती थंड होऊन काय होते, तिथं जड होते आणि जड हलेली हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात इथे तुम्हाला लक्षात येईल 25 अंश ते 35 अंश उत्तर आणि 25 अंश ते 35 अंश दक्षिण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश या अक्षवृत्ताच्या दरम्यान खालच्या जमिनीच्या ह्या दिशेनं इथं आले खाली येते. ह्या भागामध्ये खाली आलेली लक्षात येत दिसते आपल्याला. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात आणि ही हवा जी आहे ती कोरडी असते. त्यामुळे काय होते, ह्या भागामध्ये पाऊस पडत नाही आणि परिणामी जी वाळवंटाचा भाग आहे, पृथ्वीवरील जी भौतिक उष्ण वाळवंटे आहेत, प्रदेश आहेत, ते याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता पुढचा आहे ध्रुवीय उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे उपध्रुवीय कमी दाबाचे हे पट्टे आहेत वरच्या बाजूला ध्रुवीय प्रदेशाच्या खाली थोडेसे आहेत म्हणून ते उपध्रुवीय. म्हणजे पृथ्वीचा ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे.
त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. बघा तुम्ही जसं जसं विषुववृत्ताकडून तुम्ही इकडं वरती जाताय तसं तसं पृथ्वीचं जे क्षेत्र आहे ते कमी कमी होत जातं. या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. की असा आकार असल्यामुळं जे बाहेर जाणारे वारे आहेत त्यांना काय होतो, जास्त आकार मिळतो. आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन तेथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. परिणामी 55 अंश ते 65 अंश उत्तर आणि 55 अंश ते 65 अंश दक्षिण या भागामध्ये आपल्याला हा कमी दाबाचा पट्टा तयार झालेला पाहायला मिळतो. आता ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे, तर त्यामुळं हे कमी उपध्रुवीय म्हटले ह्या पट्ट्यांना. आता त्याच्यावरचा जो भाग आहे तो ध्रुवीय हा जास्त दाबाचा पट्टा, हा थोडासा निळा भाग आहे आणि खाली हा दक्षिण भाग आहे. म्हणजे दोन्ही ध्रुवीय प्रदेशात वर्षभर तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षा ही कमी असते, त्यामुळे तेथील हवा थंड असते. परिणामी ध्रुवीय प्रदेशात पृथ्वीपृष्ठाजवळ हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात, त्यांना ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे असे म्हणतात. ही स्थिती 58 अंश ते 90 अंश उत्तर व दक्षिण या अक्षवृत्ता दरम्यान दिसते. सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी व तीव्रता यामुळे उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या त्या पट्ट्याच्या स्थानात बदल होतो. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात 5 अंश ते 7 अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात 5 अंश ते 7 अंश दक्षिणेकडे असा असतो. यालाच हवादाब पट्ट्याचे आंदोलन म्हणून ओळखले जाते. आपल्याला इथं 5.6 कृती पहा असं तिथं सांगितलेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला ते लक्षात येईल. आता पुढं हे नेहमी लक्षात ठेवा. तर तापमान पट्टे व हवादाब पट्टे यामध्ये महत्त्वाचा फरक म्हणजे तापमान पट्टे सलग असून ते विषुववृत्ताकडे दोन्ही विषुववृत्ताकडे दोन्ही ध्रुवाकडे जास्त तापमान ते कमी तापमान असे पसरलेले असतात. हवादाब पट्टे सलग नसून कमी व जास्त हवादाबाची क्षेत्रे विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाकडे जाताना वेगवेगळ्या भागात आढळतात. म्हणजे हे सलग पट्टे आढळत नाही. जेव्हा तुम्ही विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाल तेव्हा जात असताना ही वेगवेगळ्या भागात आपल्याला असलेली पाहायला मिळतात. आता ह्या हवादाबाचे परिणाम काय होतात?
तर यांच्यामुळं काय होतं तर वाऱ्याची निर्मिती होते, त्यानंतर वादळे निर्माण होतात, त्यानंतर आरोह पर्जन्याची निर्मिती होते, त्यानंतर हवेच्या दाबाचा श्वसनक्रियेवर सुद्धा परिणाम होतात. म्हणजे हवेच्या दाबाचे खालील परिणाम होतात, म्हणजे वाऱ्याची निर्मिती, वादळ निर्माण होणे, आरोह पर्जन्याची निर्मिती होणे आणि हवेच्या दाबाचा श्वसनक्रियेवर परिणाम होणे. आता समदाब रेषा कशाला म्हणायचं? समान हवेचा दाब असलेली ठिकाणे ज्या रेषेने नकाशावर जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा असे म्हणतात. म्हणजे समान हवेचा दाब असलेली जी ठिकाणं आहेत ज्या रेषेने नकाशावरती जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा असे म्हणतात. ते तुमच्या आकृती पाहिली तर लक्षात येईल. हे ज्या निळ्या रेषा इथे दाखवलेल्या या समदाब रेषा आहेत, लक्षात राहू द्या. आता इथे तुम्हाला पुस्तकामध्ये बरीच माहिती दिलेली आहे की वरील नकाशाचे निरीक्षण करून हवेच्या दाबाचे वितरण समजून घ्या. त्यासाठी पुढील दाबाचे पुढील मुद्दे आपल्या लक्षात घ्यायला सांगितले त्यांनी. आता इथं समदाब रेषांचे स्वरूप पाहिजे कशा पद्धतीचं आहे. त्यानंतर कमी व जास्त हवेच्या दाबाचे प्रदेश आणि त्यांचा अक्षवृत्तीय विस्तार. त्यानंतर खंड व महासागर या भागातील समदाब रेषांची दिशा व अंतर आणि उत्तर व दक्षिण गोलार्धातील समदाब रेषांची तुलना हे आपल्याला तिथं मुद्देही लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर समुद्र सपाटीवर हवेचा दाब हा 1013.2 मिलीबार एवढा असतो, हे लक्षात ठेवा. आता इथं विषुववृत्तावर हवेचा दाब कमी असतो, तर अंटार्क्टिक वृत्तावर हवेचा दाब कसा असेल तर तिथं दाब कमी असणार आहे. तर विषुववृत्तावरती उष्णता जास्त आहे, त्या मानाने जसं तुम्ही विषुववृत्ताकडून ह्या ध्रुवीय प्रदेशाकडे जाल तसे तसं तापमान कमी होतं आणि सहजपणे तिथं हवेचा <coughs> जास्त दाब असलेला पट्टा निर्माण होईल, म्हणून इथं जास्त हवेचा दाब असलेला पट्टा निर्माण झालेला असेल.
त्यानंतर हवेचा दाब हा कशामध्ये मोजले जातो, कोणत्या एककामध्ये मोजला जातो हे लक्षात ठेवायचं आहे. कारण असे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षा तुमच्या ज्या असतात तर हवेचा दाब मोजण्याचे एकक वगैरे असे प्रश्न विचारतात. त्यावेळेस हे आपल्याला तिथं लक्षात ठेवलं पाहिजे की हवेचा दाब हा मिलीबार या एककात मोजला जातो. त्यासाठी हवा दाब मापक हे उपकरण वापरले जाते. पृथ्वी पृष्ठाजवळ हवेच्या दाबाची नोंद या उपकरणाद्वारे मोजली जाते. इथे तुम्हाला आकृती दिसेल, हे जे घड्याळासारखंच थोडक्यात पण थोडंसं वेगळं आहे आणि हे हवा दाब मापक हे उपकरण आहे. आता इथं इयत्ता सहावीमधील तापमान वितरण नकाशा व या पाठातील हवादाबाचा वितरण नकाशा यांचा एकत्रित अभ्यास करून तापमान व हवादाब यातील सहसंबंध शोधा. तुमच्या मागच्या वर्षीच्या पुस्तकातला जो तापमान वितरणाचा नकाशा दिलेला आहे आपल्याला आणि या पाठातील हवादाब वितरणाचा जो नकाशा आहे याचा एकत्रित अभ्यास करून तापमान आणि हवादाब यातला आपल्याला सहसंबंध काय आहे दोन्हीतला हा शोधायचा आहे. आता इथं पाहूया, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीशी निगडीत असलेल्या सर्वच गोष्टी पृथ्वीला जखडून राहतात. हे आपण पाहिलं, पृथ्वीकडे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे की पृथ्वीशी निगडीत असलेल्या सर्वच गोष्टी काय होतात की पृथ्वीला जखडून राहतात, त्या धरून राहतात आणि यामधून वायुरूप असलेली हवा देखील सुटत नाही. म्हणजे वायुरूप हवा देखील पृथ्वीच्या पृष्ठभागाला चिटकून राहते. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वीकडे ओढली जाते, म्हणून समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब जास्त असतो. वातावरणातील हा हवेचा दाब सर्वत्रच असल्यामुळे आपल्यावरही हा हवेचा दाब कार्य करतो हे लक्षात ठेवा. म्हणजे असे म्हटले जाते की सर्वसाधारणपणे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर असलेल्या हवाच्या स्तंभाचे वजन 1000 किलोग्रॅम आहे. म्हणजे पृथ्वीचं जे गुरुत्वाकर्षण शक्ती आहे त्यामुळं वातावरणातील जी हवा आहे ती आपोआप पृथ्वीच्या पृष्ठभागाकडे ओढली जाते. आता हा समजा पृथ्वीचा गोल आहे आणि पृथ्वी काय करते, तिच्या आसपासची हवा अशी ओढून घेते तिच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं, की ह्या शक्तीमुळं हवा देखील सुटत नाही. पृथ्वीच्या निगडीत असलेल्या सर्व गोष्टी ह्या पृथ्वीला अशा निगडून राहतात आणि सर्वसाधारणपणे सगळ्यांच्या डोक्यावर, अगदी आत्ता सध्या तुमच्यासुद्धा डोक्यावरती या हवेचा जो स्तंभ आहे त्याचं वजन 1000 किलोग्रॅम आहे, फक्त ते आपल्याला दिसत नाही.
आता आपल्याला तुम्हाला इथं प्रश्न दिलेले आहेत. हा स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. त्याचप्रमाणे टेस्ट तर आपण घेतोच आहोत. टेस्ट प्रत्येक धड्यावरती 10 मार्काची घेतली जाईल आणि आजच्या तासाला सुद्धा तुमची एक टेस्ट आहे. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर ती टेस्ट सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.